शेतकरी मित्रांनो, सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली असून kanda बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये kanda या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर अजूनही येत्या दहा दिवसामध्ये kanda या पिकाचे बाजारभाव वाढून असण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या जिल्ह्यात सध्या kanda या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे रामटेक. आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक एकतीस हजार चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक दहा हजार सहाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक पाच हजार दोनशे छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक तेरा हजार नऊशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे बारा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह kanda बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.